वसईतून एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. तलावात पोहायला गेलेला 2 जणांचा बुडून मृत्यू झालाय, तर 3 मुलं बेपत्ता असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. वालीव पोलीस आणि वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांकडून शोधकार्य सध्या सुरू आहेत. जी बेपत्ता मुलं आहेत ती बुडाली की घाबरून पळून गेली आहेत याचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती वालीवचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराज रणवरे हे घेत आहेत. अमित शर्मा वयवर्ष 13, अभिषेक शर्मा वयवर्ष 14 असा मृतदेह मिळालेल्या मुलांची नावे आहेत. तर डोलू गुप्ता वयवर्ष 16, कृष्णा गुप्ता वयवर्ष 10 आणि तिसऱ्याचं नाव अद्यापही कळलेलं नाहीये. हे सर्वजण नालासोपारा पूर्व संतोष भुवन परिसरातील राहणारे आहेत. विरार पूर्वेच्या हवाई पाडा येथील फादरवाडी या परिसरात शनिवारी दुपारी 1:15 वाजताच्या सुमारास हा 5 जणांचा ग्रुप मुंबई दिल्ली कॉरिडॉरचा बाजूला असलेल्या विद्या विकासनी शाळेच्या मागे एका खोलगड खड्ड्यातील साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने यातील 2 मुलंही बुडालेली आहेत, तर दोन्ही मुलांना स्थानिकांनी बाहेर काढले, ते मयत झाली आहेत. आता आणखीन तिघे जण बुडाले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. वसई विरार अग्निशमन विभाग या तिघांचा शोध घेत आहेत, मात्र बेपत्ता मुलं बुडाली आहेत की ती घाबरून तिथून पळाली आहेत याचा पोलीस आता शोध घेत आहेत. हा संशय व्यक्त केला जातोय की कदाचित ते घाबरून देखील पळाले असू शकतात. तर दोघांचा मृतदेह जो आहे तो बाहेर काढण्यात आलेला आहे.